प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा धमाकेदार प्रोमो समोर आलाय. झालंय असं, पुर्णाज्जीने सायलीची माफी मागितली आहे. पुर्णाजी सायलीला म्हणत असतात की तन्वीने तुला आतापर्यंत खूप त्रास दिला, मी तुला तुझी माफी माग, तू सुभेदारांची मान कधीही खाली घालवली नाही सायली, खरंच तूच माझी नातसून आहे आणि तूच या सुभेदारांची सून शोभतेस, असं म्हणून पुर्णाज्जीने घराच्या चाब्या सायलीच्या हातात सुपूर्त केल्या आहे. आणि प्रेक्षकांनो, सायली आणि अर्जुनचा मार्ग मोकळा झालाय बरं का. आता ही सायली पुर्णाजीला प्रेमाने मिठी मारते आणि पुर्णाजी सुद्धा. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की प्रियाचा काहीतरी वेगळाच व्हिडिओ समोर आलाय, तो व्हिडिओ काय आलाय हा सस्पेन्स मात्र त्यांनी कायम ठेवलाय. आता बघूयात पुढे काय काय घडतंय ते. पण हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा प्रेक्षकांनो, आणि काय तुमचा अंदाज आहे मला सांगा. मी तुम्हाला सकाळीच म्हटलं होतं आज नक्की प्रोमो येईल, त्याप्रमाणे प्रो प्रोमो आलाय. आता या प्रतिमा आत्याचा फोटो त्यांनी मध्ये मध्ये फ्लॅश केलाय आणि जेव्हा सायली पुर्णाजीला मिठी मारते तेव्हा अर्जुन तिच्याकडे बघून हसतो. म्हणजे आता अर्जुनची सायली खरी बायको होणार तर लवकरच. बघूयात आता हे दोघं जण कुठला मुहूर्त शोधताय एकमेकांना प्रपोज करायचा. पण कल्पनाताईंना मात्र फार आश्चर्य वाटतंय बरं का प्रेक्षकांनो, मजा येणार आहे पुढचे सगळेच भाग बघायला. प्रोमो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. हां, पुर्णाजीने मनापासून सायलीला नाचून स्वीकारले असे. अर्थातच प्रोमो छान आहे, पण नेमका प्रियाने व्हिडिओ कुठला पाठवला ही उत्सुकता मात्र अजून कायम आहे, त्यासाठी बघत राहा. ठरलं तर मग थांबा थांबा, आपल्या प्रोमोला लाईक करून जा की आणि चॅनल पण सबस्क्राईब करून जा, नक्की करा. धन्यवाद.